फ्रेंड्स, सगळे तुमच्या ब्लॉगमध्ये. हे बघा मम्मी काय करत आहे. काय करते बघ.
हाय, कुठे काढती? कुठे काढायचं दृष्टाक? हे बघ असलं रुष्टाक, रुष्टाक काढायचे, तणनाशक मारायचे. मागं सरकी तणनाशक मारायचे. त्याच्यामुळं काय होतं,
पाऊस येतोय वरनं.
पाऊस कुठ नाही, ते वरनच येतं की. आणि फुट्या काढायच्या काल होत्या बाया बरं का काढायला,
बघा इतक्या फुट्या काढल्या.
पण काय झालं, थोडं राहिलं पाच सहा चारे
हिरीचं पाणी आले.
मी आले. आता पोहायला जाणार ना. तर फुट्या काढते अशा कात्रीने, कटरने. हा देवराजचं काय चाललंय?
दे मला काढून दे, दे काढून दे मला.
चिमटा बसू ना, बघ बरं येतंय का? ते कट केलेलं आहे. आता गवतात जायचा का?
राहिलं का वाटतं नाही.
हां, गवतात भीती वाटते. त्याला बाहेरच बसवलं होतं त्यासाठी. आणि गवत बघितलं का तुम्ही किती गवत आहे? इतकं गवत आहे का नाही, लय गवत आहे रानात. तणनाशक मारायचे, त्याच्यामुळं फुट्या काढून घ्यावं लागतं. नाही तर काय होतं, फुट्या नाही ना काढल्या की ते हे जातं त्या रुष्टकावरती खालच्या उडलं ना, फुटे फुटलेल्या खालच्या, की मग शक्यतो झाड जळायची शक्यता असते. त्याच्यामुळं काढून घ्यायचं. आता होत्या बाया, ह्या सगळ्या बागातलं घेतलं काढून, वरच्या पण ह्या पण, पण पाच सहा चारं राहिल्या. मग तेवढ्यासाठी कुठं बाया बोलवायच्या, त्यासाठी मग म्हणलं घरच्या घरी काढून घ्यावा. संध्याकाळचं दोन दोन तीन तीन चाऱ्या झाल्या तरी बस. त्या दोन चाऱ्या काढल्या, तिसरी चारी चालली. एवढं राहिलं आहे थोडंसं, 4-5 चाऱ्या. दुखतोय का हात? हात दुखायला लागलाय त्या कटरनीचं असं असं करून करून. बघायचं कसलं कटर आहे तुम्हाला
मी दाखवते.
दाखव. छटणीचं कटर आहे बघा. काय होतं त्याने असं असं करू नये ना, हातच दुखतो.
टिंग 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 टिंग
आणि लहान कात्रीने काय काढायला येत नाही, त्यामुळे चाललंय.
टिंग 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 टिंग.
आबाळ वाजतंय, गरजतंय, आता येतंय संध्याकाळी. आणि हे बघा केवढं मोठं एकच बुड आहे, त्याचं एवढं मोठं झालं आहे. बारामतीचं गवत आहे बघा, ह्याला बारामतीचं गवत म्हणतात. आणि कोणतं गवत नाही असं नाही आमच्या रानात, सगळं गवत आहे.
काँग्रेस ना, काँग्रेस,
हं? काँग्रेस पण आहे नाही असं कसं, काँग्रेस पण आहे की बघ की तू कुठंतरी असेल बघ.
हा हाय तिकडे एकच आहे पण काँग्रेस.
तिकडं तिकडं आहे.
पावसाळी गवत येतात. काँग्रेस काय आता येत नाही, कारण काँग्रेस शक्यतो थंडी उन्हाळ्याचा असा येतो. आणि हे बाकीचं गवतच जास्त येतं, माठाचं, परत हे हराळी आणि त्या हे काट्याचं पण आलं आहे. काय म्हणतात रे ह्याला?
असं कुठलं
ते काय म्हणतं, शेळ्या पण खातात बघा ते.
पिंपळीचं.
नाही, काट्याचं गवत नसतं का ते, बाबळीचं. हां, बाबळी, बाबळी पण उगवल्यात खतात. खतामध्ये काय होतं, कलिंगडं हे लय उगवले. हां.
कुठे कलिंगड?
आहेत की कलिंगडाची पण झाडं.
दाखव.
दाखवू का? होतं मग अशी तुक तुक तिकडे. तिकडं आहे, आहे तिथं.
कुठे तर?
वरच्या बागेत तेवढं असं कलिंगड आलं होतं. अशी कलिंगडं उगवलेली होती लय कलिंगडं, अशी बिया वगैरे खाल्लेल्या उन्हाळ्याच्या पडतात ना. हे काय आहे माझ्या पुढच्या? हां, पुढच्या खेत आहे. ये पुढं. त्याला कलिंगड नाही बाळा, पण ती काय पुढं आहे काय बघ, पुढं दिसलं का? हां, तो ते पुढचं पुढचं पानाचं. हां, खालचं अलीकडचं. इकडं इकडं अलीकडं आहे बघ. बघ बघ, पुढं पुढं, इकडं पुढं बघ, पांढऱ्या फुलांच्या खाली.
पांढरे फुलं कुठे?
अक अक, इकडं अलीकडं. राहू दे, तुला काय दिसेना.
कुठे?
येड. तुला दिस सापडलं ना मग दाखवते. नाही नाही, ते माठाचं आहे, त्याच्या पाठीमागच आहे. हां, तो खाली बघ, पुढं बघ, पुढं. हां, त्याच्या पुढं. हां, त्याच्या खाली आहे पानाचं, मोठे मोठे पान आहेत. अयो, हात दुखायला लागला. हां, लय कलिंगडं पण आलीत. आणि आबाळ येते सारखं, लय चिखल झालाय रानात.
अजून काय आले? मिरची हे काय आणले?
मिरची ही नाही येत. सगळा चिखल झालाय रानात. तरी नाही बरं का म्हणा, असा पाऊस नाही, एकच मोठा झाला.
अजून
होईल आता, फक्त आबाळ येते, गरजते, पण पाऊस म्हणा असं नाही आहे आणखी. चाललत कामं रानातली. छान वाटतं संध्याकाळचं 4च्या पुढं असं शिरवळ असल्यावर रानात यायला. घरी काय करमत नाही, दोघंच असतो. मग त्यापेक्षा रानात यायचं. जरा वेळ मशीनवर बसते, शिवते ब्लाऊज वगैरे. बघा असं गवत आहे, तणनाशक मारून घ्यायचं एकदा, राऊंड अप द्यायचा मारून. हां हां, ते पण कलिंगडाचं आहे बघा, तुम्हाला दाखवते बॅक कॅमेऱ्याने.
इथे आहे ना. कलिंगड आलं. झाड छोटे अजून.
दिसला कलिंगड.
झाड छोटे कलिंगड.
हात दुखायला लागला आता. जाईन ते तणनाशक नेऊन.
काय?
तणनाशक जवळ जाईल.
नको मारे.
नको मार.
नको मारायला असल्या गवतात फिरायचं कसं? मला भीती वाटते. मी तुला आज सुद्धा येऊन दिलं नाही त्यासाठी. नाही गवत आहे, काय गवत आहे असलं. पण पावसाळ्याचं येतच बरं का आमच्या रानात असं गवत हराळी वगैरे येतच. आता मारतायत पाठवल्या पंपानी, वरनं मारत मारत येत आहेत हळूहळू. चला द्या बघू द्या काम. हे लावलं काय त्याला? बसन की पाणी होऊन. आता तर नवीन टाकल्यात, महिना 2 महिने बी नाही झालं नवीन टाकल्या बघा ड्रिपा. खालच्या ह्याच्यावर काय सगळे हराळीत गवत तर ह्याच्यात काय कळतच नाही ते नळ्यांना पाणी पडते का नाही.
मम्मा, हे काढायचंय का वरच?
2 चाऱ्यांना माल नव्हता मागच्या वेळेस.
हे काढायचंय.
हां, साल घ्यायची काढून आता बघू निघते काय.
मी काढू का थोड्यांची?
काढ काही अशी साल सगळी पण निघा नाही अरे, अशी सगळी अशी खालपर्यंत अशी निघली पाहिजे.
हे इतकी नाही निघायची. धरी इधर बहीण काढली.
सगळे नाही निघत, थोडे एवढी बुडं झाली घेतात आमच्या इथे साली काढून बरं का, पण अजून काही जी निघा नाही पाहिजे अशी. चला घेते फुट्या काढून. आबाळ आलेला आहे बघा बघा.
खालचं निघाला, वरचं निघतंय.
कशी काय बाग फुटली. पाऊस पडला की इतकी छान हिरवीगार बाग होती का नाही, खूप छान होती बघा. येते की काढायला? चला बाय सर्वांना. आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा.
झोप आली रे.
जांभळ्या यायला लागल्या. बाय सर्वांना.